अस्सल मराठी अस्सल तडका आहे परी तर डोंट वरी. तर आज आहे फोर्थ जुलै. पण ना पावसाचं वातावरण झालेलं आहे, हे बघा आभाळ आलेलं आहे. आणि हो, मी आदूचा ज्यावेळेस बड्डे होता त्याच्या एंडिंगला मी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही फिरायला जाणार आहोत टेन जुलैला, म्हणजे नाईनला जायचं कारण टेनला पियुषचा बड्डे आहे. आणि फायनली आमचं फिक्स झालं आहे की आम्ही जाणार आहोत माथेरानला आणि आमच्यासोबत श्रावणी ते शीतल मावशी ते पण येणार आहेत. विश्वास नाही आहे का? हे बघा, हे बघा, पप्पांनी तिकीट सुद्धा बुक केले आहेत. संदीप काकाचं त्यांचं आणि आमचं. आता तरी बसला का विश्वास? आणि मला जास्त एक्साइटेडमेंट ना पॅकिंगची आहे, कारण मला पॅकिंग करायला खूप आवडते. आणि पियुष आता ना गाडीत बसलाय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सॉन्ग ऐकतोय, त्याला खूप आवडतं असं. चांगलं आहे, चांगलं आहे. आणि आज आमचं चाललं होतं की केस कापायला जायचंय, मम्मीला लेअर कट करायचं आहे आणि मी बघन खालचे शेटे का काय ते म्हणतात, शेंडे शेंडे का काय ते काटे ते कापायचे, बघू आता. तर आता मी चालली आहे खाली, कारण पप्पांनी करमाळ्यावरून ना गंभीर डॉक्टरांच्या गोळ्या आणल्यात, त्या छोट्या गोड गोड असतात का साबुदाण्याच्या काय म्हणतात. आणि त्या आम्हाला पाच वर्ष झाली त्या आम्हाला गोळ्या चालू आहेत, मला पण पियुषला पण. हे बघा, कारण ना आम्हा दोघांना पण ना लिपनॉडचा ना प्रॉब्लेम आहे, लिपनॉडला सूज आहे, त्यामुळं पाच वर्ष झालं आम्ही ना गोळ्या खातोय. आता मी हे गोड खाऊन ना कंटाळली. आणि ना मम्मीला पण त्या गोळ्या चालू आहेत, कारण तिच्या पायांना ना लाल चट्टे झालेत, ते हार्पिकमुळं झालेत बहुतेक. तर त्याचे हे मम्मीला गोळ्या चालू आहेत. ह्या माझ्या परी, पियुष, स्मिता. तर आता मम्मी इथे मस्तपैकी ढोकळा बनवतीये. पाऊस सुरू, मी म्हणलं होतं आता मी कपडे काढायला, अरे निघ ना यार, गाठण मारली. खूप अवघड आहे बाबा या पावसाचं, कपडे सुद्धा बघा आता इथे रिमझिमच चालू आहे आणि टेरेसवरचं वातावरण किती मस्त आहे, झाडं वगैरे. आणि कढीपत्त्याचं झाड बघा ना किती मस्त आले. तर आता मी बसली आहे अभ्यासाला, कारण माझी सायन्सची ना एक्सरसाइज मला कंप्लीट करायची, अर्धी झाली आहे याचे आन्सर्स लिहायचे आणि अजून पुढं अर्धी राहिली आहे, लॉंग आन्सर शॉर्ट आन्सर. तर चला पटकन आता एक्सरसाइज कंप्लीट करूयात.
मी खातीये ढोकळा आणि मी पप्पांना जेव्हा खाली ढोकळा द्यायला गेले होते तेव्हा पप्पा म्हणले चल जिलेबी पण घेऊन येऊ. मम्मी पण गेले आणि ढोकळ्यासोबत मी मस्तपैकी जिलेबी पण खातीये. तर आता मी आली आहे मस्तपैकी आंघोळ करून आणि मी केसही धुतले आहेत कारण मला ना हेअर कट करायचा आणि थोड्या वेळाने माझा झारेकरी क्लासही आहे. सॅटर्डेला दोन ते अडीच पावणे तीन अशा टायमिंगला असतो आणि दर सॅटर्डेला टेस्ट होती. सो तर आता मला क्लासला जायचं आहे आणि क्लासच्या साईडलाच black black beach hair studio आहे. तर क्लास सुटल्यानंतर क्लास संपल्यानंतर मला मम्मी न्यायला येणार आहे. तसंच आम्ही दोघे साईडला ब्लॅक हेअर स्टुडिओमध्ये जाणार आहोत. तर आता ना आम्ही पॅकिंग करायला सुरुवात केली आहे आणि जास्त जोड घ्यावा लागतील, दहा बारा जोड तर घ्यावा लागतील कारण आम्ही पावसाळ्यात चाललो आहोत आणि ट्रॅव्हलिंग म्हणले तर कपडे जास्त लागतातच. तर हे माझे फक्त नाईट वेअर आहेत, अजून तर कपाटातले कपडे काढायचे. तर आता वाजता आहेत दोन आणि आता मला निघायचं आहे माझ्या class.
Two thousand years later.
तर मी आली आहे क्लासवरून आणि मम्मी येणार होती न्यायला, पण तेवढ्यात कामवाल्या मावशी आल्या आणि त्यांना झाडून द्यायचं. मम्मी म्हणली की मावशी गेल्यानंतर आम्ही जाणार आहोत पार्लरला. आणि आज माझी टेस्ट झाली फिफ्टीन मार्काची. हे बघा, आणि five fifteen out of fifteen. आता मी ना गोप्रो चार्जिंगला लावला आहे आणि मी हेअर स्टुडिओमधून आल्यानंतर ना डायरेक्ट ॲबॅकसच्या क्लासला जाणार आहे, कारण मी ना नवीन ॲबॅकसचे क्लास जॉईन केलेत. कारण मी पहिली जिकडे जात होते ते संडेला असायचे अकरा ते एक आणि हे जे आहे केसकर टीचरकडे पियुष जिथे जातो तिथे मी जॉईन केलेत. अगोदर मी आणि तो वेगळा वेगळे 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 होतो. सो तर यांचे क्लास पाच ते साडेसहा वाजेपर्यंत असतील सॅटर्डे संडे. तर पियुष पप्पांसोबत येणार आहे आणि आम्ही दोघे पुढे चाललो आहे. हे आहे ब्लॅक बीच आणि इथे असतो माझा झारेकरी क्लास. इकडे इकडे क्लासेस आहेत, इकडे पण तेच आहे. यार अजून अर्धा तास लागन आणि माझा क्लास आहे माझा पियुषचा. तर म्हणलं की क्लास संपल्यानंतर क्लास सुटल्यानंतरच येतो. मोये मोये चल बसू का थांब. तर आता आम्ही निघालो आहोत अबॅकसच्या क्लासला. तर आता आमचा क्लास सुटला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत ब्लॅक बीच हेअर स्टुडिओला. तर मम्मीला ना असा लेअर कट करायचा आहे.
तू मला सांग, इन्व्हर्टर बॅटरी कुठली?
मला पाठवायला हे काय काय असं का वाजत आहे?
हा आता आम्ही आलो आहेत घरी आणि खूपच मस्त झाला मम्मीचा लेअर कट. मी नाही काही केलं, मी फक्त ना खालचेच कापले शेंडे शेंडे का ते फांडे फांडे जे असतात ते. आणि आता मी जेवण करते कारण ना मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं, काहीच. ढोकळा आणि हा खरं ढोकळा प ढोकळा जिलेबी एवढंच एवढंच खात आले मी. येता जाता हे खायचं, त्यामुळे माझं पोट पण दुखायला लागले. आणि हे बा मस्तपैकी ना तो वडगावचा चीक गाई वेली आहे ना, गाई वेलेल्याचा चीक आहे हा मस्तपैकी. तर आता आम्ही फिरायला जायची पॅकिंग करत आहोत.
एवढं का वर करती? जे त्यातल्या एखाद दुसऱ्या चांगल्या असल्या पाहिजे. आणि तिकडे कापडी दुसऱ्या बघून द्यावं लागतं. ऐक ना, तुला मी त्यातलं गिफ्ट दे म्हणले.
ठेवायलाच नसते हे बनेल ग. तिकडून आलो मी वापरूनच टाकणार ग.
सो तर आता आम्ही पॅकिंगचे कपडे घेऊन वरती चाललो आहेत, कारण वरच्या रूममध्येच बॅगा आहेत आणि कुठं ते खाली आणायच्या कुठं ठेवायचे, त्यामुळे म्हणलं की वरतीच ठेवूयात. कपडे आणलेत मम्मीनी मी, हे बघा. आणि माझे कपडे किती आहेत, पियुषचे पण एवढे नाहीत, माझे खूप आहेत. आणि माझी सेपरेट ना बॅग आहे. आता आम्ही ठरवले की आमचे म्हणजे चौघांचे नवीन नवीन जे ड्रेस आहेत ते यात ठेवायचेत आणि दररोज वापरायचे ह्या बॅगेत. आणि ना अजून एक बॅग घ्यावा लागणार आहे, कारण ब्लँकेट आणि ते पण घ्यायची तिकडे जॉयविलेला. ही एक बॅग घ्यायची मोठीवाली, ही एक दोन आणि ती छोटीवाली तीन, म्हणजे ना तीन. आ
ड्रेस घालायचा.
जाताना घालू का? पण जाऊन कुठं जायचं आपल्याला? जॉयविलेला तर जायचंय ना, मग कशाला उगाच खराब करायचं, आपला असंच ठेवायचं ना म्हणजे. आणि हो, इथून आम्हाला नाईन जुलैला जॉयविलेला जायचंय आणि टेन जुलैला जॉयविलेवरून माथेरानला जायचंय. तर आत्ता ना आम्ही खाली आलोय आणि सगळं ना अर्धा अर्ध काम चालू आहे. माझे आणि पियुषचे भरलेत, मम्मीचे राहिलेत, पप्पांना त्यांचे विचारावं लागतील, परत मेकअपचं सामान राहिले. आणि आम्ही पॅकिंग सहा पा पाच सहा दिवसाच्या अगोदरच करतोय निघायच्या अगोदर, कारण की ज्या दिवशी निघायचे त्याच्या आदल्या दिवशी जर पॅकिंग केली ना इतकी धावपळ होती, काहीच सुचत नाही. आम्ही तशी पॅकिंग ना जॉयविलेला जायच्या अगोदर केली होती. आम्ही आत्ता सुट्ट्यांमध्ये गेलो होतो ना तेव्हा, म्हणजे दुसऱ्या दिवशी निघायचं होतं आणि परवाच्या रात्रीच आम्ही पॅकिंग सुरू केली होती आणि काही सुचत नव्हतं. आम्ही ना गोप्रोमधले ना जे लागत नाहीत व्हिडिओ ते डिलीट करते. हे पहा, वॉटर पार्कचे पण आहेत. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.